पीएम सूर्यघर योजनेचे मुंबई भांडुप येथे ६०० घरं, पंतप्रधान सूर्यघर योजनेला उदंड प्रतिसाद. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला मुंबईच्या भांडुप परिमंडळामध्ये चांगला प्रतिसाद मिळाला आहे. महावितरणाच्या या परिमंडळात ६०० ग्राहकांनी घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवले आहेत. त्यामधून त्यांना मोफत वीज मिळणं देखील सुरू झालं आहे. यामध्ये ठाणे शहरात ५३, वाशीमध्ये १५०, पेणमध्ये ३९७ आणि एकूण ६०० एवढ्या ग्राहकांनी सौर वीज मिळवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे विजेचे बिल बचत झाले आणि या योजनेमध्ये निवासी घरगुती कुटुंबासाठी प्रति किलोवॅट 30,000 रुपये अनुदान मिळतंय, तर 3 किलो वॅटपर्यंत अतिरिक्त 1 किलो क्षमतेसाठी 18,000 रुपये अनुदान दिलं जातं. ही योजना फायद्याची असल्यामुळे नागरी भागात देखील ग्राहकांचा ओढा सौर ऊर्जेकडे वाढत आहे. महायुती सरकारमुळे विजेच्या बिलाची बचत होत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.